यानं काय करतात? लांबी मोजतात. बर, कुणा कुणाला मोजता येते लांबी? एकाने यायचं तुमच्या. मॅडम बोला तुम्हाला. हो का? अशी लांबी मोजायची, एकाने इकडून धरून असं लांबी मोजायची. कोण आहे? हा, तू इकडे ये. इथं धर. हा, ही किती आहे लांबी माहिती आहे तुला? किती आहे सांग. अठ्ठेचाळीस. अठ्ठेचाळीस काय आहे? अठ्ठेचाळीस इंच. आपली तुमच्याकडे छोटी पट्टी असते ना कंपासमध्ये, कंपासमध्ये छोटी पट्टी असते, त्यात काय काय असतं त्या पट्टीवर? एका बाजूला सेंटीमीटर आणि एका बाजूला इंच. इंच किती असतात त्याच्यामध्ये? सहा. एका पट्टीमध्ये सहा इंच असतात, छोटी पट्टी असते त्यात. आणि त्याच्यात सेंटीमीटर किती असतात?
बारा, पंधरा, पंधरा.
पंधरा. बरोबर.
मॅडम,
आता मी अजून एक वस्तू दाखवतो. ह्याला काय म्हणतात माहितीये का? कुणाला माहितीये याला काय म्हणतात?
ह्यांच्याकडे आहे, आमच्याकडे आहे, पण आठवण
सांग.
ते तिथं हे कटोरी सारखं असतं, ते उभं करायचं ते ना.
नाही,
आखायला.
आखायला पण याला काय म्हणतात? नाव काय याचं माहितीये का कुणाला? याला गुन्ह्या म्हणतात. काय म्हणतात मराठीत? गुन्ह्या. आणि इंग्लिशमध्ये काय म्हणायचं? Right angle. Right angle म्हणजे काय कुणाला माहिती सांगा. राईट अँगल म्हणजे काय? काटकोन. राईट अँगल म्हणजे काटकोन. आता काटकोनासारखं तुमच्या कंपासमध्ये काहीतरी असतं, काय? असाच एक काटकोन असतो.
त्यांच्याकडे नाहीये.
नाहीये, पण आता येईल तुम्हाला ह्या वर्षी. त्यांना काय करतात माहितीये का? काटकोनामध्ये लाकूड कापायसाठी याचा वापर होतो. काटकोना म्हणजे नव्वद अंशामध्ये लाकूड कापायसाठी याचा वापर केला जातो. आता ही सगळ्यात महत्वाची वस्तू आहे. काय आहे? कटर. यांना काय करतात? लाकूड कापतात. आता पूर्वीच्या काळी हे कटर मशीन नव्हतं, मग त्यावेळेला लाकूड कशानं कापायचे? करवतीनं, बरोबर. तर आता करवतीनं लाकूड कापत होते, त्याला फार वेळ जायचा. आता काय झालंय, आता नवीन नवीन मशीन्स निघाले, बरोबर. मग त्याच्यामध्ये कटर मशीन आहे, कटर मशीननं लाकूड कापतात, ह्या मशीननं लोखंड पण कापतात.
लोखंड.
पण आता आपण सुतारकामात ह्या ह्या मशीननं सुतारकामानं सुतारानं कपाट बनवलं तर ते भिंतीला फिट करायसाठी ह्या मशीनचा वापर होतो. कुठल्या मशीनचा? कुठल्या मशीनचा वापर होतो? ड्रिल मशीनचा.
त्याला ओळंबा म्हणतात. काय म्हणतात? ओळंबा म्हणतात. या ओळंबा कशासाठी पण ओळंब्यानं काय करायचं असतं, तर कपाट बनवलं किंवा दुसरी एखादी वस्तू बनवली तर ती उभ्या रेषेत सरळ उभी राहायसाठी ओळंबा बघितला जातो. आता तुम्ही मोठं झाल्यावर तुम्हाला समजेल, पण तुम्हाला आता सुरुवातीला याचं नाव माहिती पाहिजे. याला काय म्हणतात? ओळंबा.
आठवून दाखव.
हे कोण कोण वापरतं? कोण कोण वापरतं माहितीये काय? सुतार. अजून हा गवंडी लोक सुद्धा भिंत बांधताना ओळंबा वापरतात. असा ओळंबा बघायचा,
म्हणजे आपलं बांधकाम सरळ रेषेत झालंय का नाही?
सरळ रेषेत झाले, बरोबर. हो का? असं बघितलं. आता इथं हे टेकलंय आणि इथं हा गॅप आहे. हा गॅप नसला की समजायचं एका ओळी, गॅप असला की समजायचं उभ्या रेषेत नाही. चला, सुतारकामासाठी अजून काय वापरतात कुणाला माहिती आहे? सांगा एक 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 याचं नाव.
बिल्डर म्हणजे कोण? जो बिल्ड बांधकाम करतो. बांधकाम करताना आपलं बांधकाम एका ओळीत झालंय. बरोबर. आता काका पुन्हा एकदा विचारतात हा.
चला आता मी परत मी परत एकदा विचारतो तुम्हाला.
मी नाव घेते त्याने उठायचं. हा. विक्रम सांग काय? मस्त. हा, तू सांग. स्क्रूड्रायव्हर. जैनब सांग. जैनब नाही आली. अलीला, अलीना सांग तू. सांग काय? बरं, वैष्णवी सांग.
आरी, बरोबर आहे.
आरी. अजून दुसरं नाव काय सांग?
मराठीत मराठीत
करवत. Very good. Krishnai सांग. विश्वजीत सांग. काव्या सांग.
पकड पकड. आणि अजून एक नाव काय आहे?
हा, आता सांग. अंबर पक्कड. काय नाव आहे?
सगळ्यांनी लक्षात ठेवायचं. काय म्हणायचं त्याला? अंबर पकड.
आठवा सांग कृष्णाई. हर्षवर्धन सांग. विसरले परत. कोण सांगते अजून? वेदराज सांग.
कुणाच्या लक्षात आहे? मी मगाशी सांगितलं ना.
प्रथम सांग.
पटाशी, पटाशी.
काय नाव आहे त्याचं?
अजून हिंदी त्याला फरशी पण म्हणतात.
आणि काय म्हणतात हिंदीत?
फरशी.
फरशी. हिंदीमध्ये काय म्हणतात? फरशी.
त्याच्यात वेगवेगळ्या साईज असतात. लहान असती, मोठी असती, त्याच्यापेक्षा मोठी असती.
टेप म्हणायचं का मेजर टेप म्हणायचं?
आठवा आठवा. कोणाला आठवलं? हा सांग.
चौरस.
चौरस. ठीक आहे, चौरस नाही. अजून काय आठवलं?
आकृती आकृती काढायला.
अजून Rectangle काढण्यासाठी, पण नाव काय?
Rectangle. Right right angle, right angle.
right angle काढण्यासाठी, पण त्याला म्हणायचं काय?
राईट अँगल बरोबर आहे इंग्लिशमध्ये. मराठीत काय म्हणायचं सांग? मराठी सुतारी भाषा, सुताराची भाषा असते, हाताऱ्याचं नाव असतं. गुन्ह्या म्हणायचं, गुन्ह्या.
काय म्हणायचं?
आणि शेवटचा हा काय म्हणायचं त्याला?
पूर
ओळंबा.
कोळंबा, बरोबर.
ओचा आवाज आला की नाही? ओळंबा. बर, आता ह्या काकांना एकेकानी प्रश्न विचारायचे ना. बरं, आता पहिला प्रश्न कोण विचारतंय?
मॅडम मी.
फक्त बोट वरती करा तुम्ही. हा रुद्राव सांग, विचार. पहिला प्रश्न.
कोळंब कोळंब्याला कोळंब्याला किती मीटर किती मीटर लांब असतो?
ओळंबा. ओळंबा. ओळंबा किती मीटर लांब असतो?
नाही, कोळंबा त्याची जेवढी दोरी आपल्याला ठेवायची तेवढी ठेवता येते. त्याच्यात तुला एवढ्या अंतराचा पण बांधता येतो,
ही दोरी ठेवली.
ही दोरी.
किती मोठी ठेवता येते. पण आपण उंची आपली किती आहे? जनरली आपली उंची सहा सात फूट असते. आपला हात उंचावर पोहोचतो फक्त आठ फुटापर्यंत. त्यामुळे शक्यता याची आठ फुटापर्यंतचीच उंची पाहिजे.
हा तू विचार रघुवीर.
तुम्ही या कामात खुश आहे का?
तुम्ही या कामात खुश आहात?
हा, खूप आहे. काय होतं, मला वेगवेगळ्या ठिकाणी जावं लागतं.
बरं, विचार, थांबा.
प्रत्येक घरात गेलं की प्रत्येक जण म्हणतो मला असं कपाट बनवून द्या, एक म्हणतो मला असं कपाट बनवून द्या. मग तुला तुझ्या घरी आल्यानंतर तुला तुझ्या आवडीचं कपाट बनवून दिल्यावर तू खुश होणार ना? तू खुश झाली की मी खुश होणार.
म्हणजे काय वाक्य झालं? आनंद कशात आहे? हा, चल शिवम विचार.
तुमचं शिक्षण कुठपर्यंत झाले?
हा, मी हे काम कधी शिकलो माहितीये? माझी सुरुवातीला दहावी झाली, दहावी नंतर मी I T I केला. I T I मध्ये ह्या अशा वेगवेगळ्या प्रकारच्या कला शिकवल्या जातात. सुतारकाम ही कला आहे, ठीक आहे. तर ही कला शिकण्यासाठी मला दहावी नंतर मी I T I केला आणि I T I झाल्यावर मी ही कला शिकलो आणि हळूहळू हळूहळू प्रॅक्टिस करून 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 मग ह्या कामात हुशार झालो. हुशार कधी होतो? तुम्ही ज्यावेळेस सारखं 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 एखाद्या गोष्टीचा अभ्यास करता त्यावेळेला त्या गोष्टीत माणूस हुशार होतो.
आता विचार.
तुम्ही कुठे राहता?
सातारमध्ये, मग सातारमध्ये
तुमचे नाव काय?
प्रश्न विचार. काय रे? हा विचार.
तुमचं आडनाव काय आहे?
वेद पाटील.
आपण व्यवसायाबद्दल प्रश्न विचारतो.
कामाबद्दल विचारा ना, सुतार कामाबद्दल कुणा कुणाला काय विचारायचंय का?
हा सांग.
तुम्हाला काम केल्यावर.
की असं वेगळाच आनंद वाटतो का?
हो, कधी कधी कंटाळा पण येतो.
तुमचा व्यवसाय कोणता?
हा हा सुतारकाम.
तुमचा व्यवसाय कोणता?
सुतारकामात मी सगळ्यांच्या घरी जातो, कुणाच्या शाळेत, कुणाच्या ऑफिसमध्ये, त्यांना जे जे पाहिजे ते बनवून देतो. शाळेत गेल्यावर आम्ही बेंच बनवून देतो, घरात गेल्यानंतर बेड, कपाट बनवून देतो, ऑफिसमध्ये गेल्यावर टेबल खुर्ची बनवून देतो.
विचार.
मला काम करायला कंटाळा नाही.
येतो ना बा, कंटाळा आला की मग एक दिवस सुट्टी घ्यायची.
अनुभव करायचे.
मी सांगू?
तयार केलेल्या मालाची विक्री कुठं करतात?
तिचं ऐका ना, उत्तर ऐका पहिल्यांदा.
आता काय काही सुतार आहेत, त्यांचं दुकान असतं, ते दुकानात जाऊन त्या दुकानात ती वस्तू विकतात. मी काय करतो, मी प्रत्येकाच्या घरी जाऊन त्यांच्या घरातच त्यांच्या गरजेनुसार वस्तू बनवून देतो, त्यामुळे ती विकायची गरजच पडत नाही.
तुम्ही काकांना नेऊन देता?
हो,
श्रेयस विचार.
तुम्ही नक्षीकाम करता?
नक्षीकाम नाही, कोरीव काम करतो.
आता इथे लाकूड आहे, त्या लाकडावर जर नक्षी करायची असेल तर काका करतात. क्षितिज विचार.
या व्यवसायाची सुरुवात कशी केली?
थांब थांब.
पण
हा हा पहिला तुझा विचार.
या व्यवसायाची सुरुवात कशी केली?
या व्यवसायाची.
सांगितलं ना मी, मी माझं शिक्षण पूर्ण केल्यानंतर मग हळूहळू हळू काम करायला सुरुवात केली.
हा, तू विचार क्षितिज.
कपाट बनवायला किती वेळ लागतो?
कपाट बनवायला दोन दिवस लागतात,
तू विचार.
मोठं कपाट असेल तर तीन दिवस लागतात.
तुम्हाला हे काम करताना खूप आनंद वाटतो.
झाला की तो प्रश्न झाला की. त्यांनी विचारा की.
हा, ड्रिल मशीनला जे होल मारायसाठी वापरतात त्याला बीट म्हणतात. ते बीट चार इंचाचं येतं, सहा इंचाचं येतं. सांगितलं ना इंच मगाशी, त्या इंचामध्ये मोजायचं असतं, चार इंच सहा इंच, म्हणजे एवढी गरज असेल तेवढाच ते होल मारता येतं.
ज्यांनी विचारलं त्यांनी उत्तर करायचं. श्रेयस,
स्पीड
टीचर, मला एकच
स्पीड स्पीड विचार.
स्पीड विचारा, स्पीड भरपूर असते, मशीनवर असतं ते.
थांब तिला. हे काम कसं करतात? आता कपाट करायचं असेल तर कसं करायचं मग?
आता काय झाले, लाकूड असतं आणि प्लायवूड. प्लायवूड कुणाला माहिती आहे? प्लायवूड आता लाकडाचं प्रमाण कमी झालंय.
मला माहिती आहे.
लाकूड का कमी केलंय तर माणसं काय करतात, घराचं फर्निचर बनवायसाठी झाडं तोडतात, झाडं तोडून त्याच्यापासून लाकूड करतात आणि घरातल्या वस्तू बनवतात. मग झाड तोडलं की परत नवीन झाड लावत नाही, त्यामुळे काय झालंय, झाडं झाले कमी. झाडं कमी झाल्यामुळं आता काय झालंय, लाकूडच मिळत नाही माणसांना लाकूडाचे वस्तू बनवायला. त्याच्यासाठी काय करायला लागल, तुम्हाला जर फर्निचर करायचं असेल तुम्ही मोठं झाल्यावर, तर तुम्हाला आत्तापासून झाडं लावावी लागतील. झाडं लावली की झाडं भरपूर मोठी झाली की लाकूड भरपूर प्रमाणात आपल्याला मिळणार आणि मग तुम्ही भरपूर प्रमाणात साहित्य बनवू शकता. म्हणून साठी काय करायचं, झाडं लावायची.
मग या लाकडाला पर्यायी वस्तू कुठली आली आहे का?
नाही, थांबा, आहे ना पर्याय दुसरा.
आता लाकडापासून झाडाचं झाड तोडून जे लाकूड होतं, तर त्याच्याऐवजी लाकडाचा भुसा, त्याच्या साली, त्याच्यापासून प्लायवूड बनवतात. ऐका ना, लाकडाच्या साली, पालापाचोळा किंवा भुसा या गोष्टींपासून प्लायवूड बनवतात मशीनवर आणि त्या प्लायवूड पासून आता फर्निचर बनवतात. त्या कंपनीत लाकडाच्या साली, लाकडाचा भुसा, अं, सडलेलं लाकूड असतं, कधी कधी चांगलं लाकूड असतं, या सगळ्यांच्या गोष्टीचा वापर करून ते एका मशीनमध्ये प्रेस करून त्याच्यापासून प्लायवूड बनवतात.
लाकूड गोल असतं ना, मग ही फळी कशी तयार झाली असेल, हे प्लायवूड कसं तयार झालं असेल? हा, तू विचार सुन. काय काय काय
किती वेळ लागतो? हा, छोटं लाकूड असेल की लवकर कापलं जातं, मोठं लाकूड असेल की जास्त वेळ लागतो.
विचार सरांनी. अजून कोणी प्रश्न विचारला नाही त्यांनी विचारा. तुम्ही ज्यांनी विचारले
ज्यांनी विचारलंय ना त्यांनी परत नाही विचारायचं, दुसऱ्यांनी प्रश्न
आता त्यांनी हा ओम विचार.
बेंच बनवायला एक दिवस.
मग मला सांगा, आता ही जर फळीवर तुम्ही लिहिलं, कुरली, मग किती कष्ट आहेत हो की नाही? मग आपला बेंच आपण काय केलं पाहिजे?
स्वच्छ ठेवला पाहिजे.
अजून नीट ठेवला पाहिजे.
नीट ठेवला पाहिजे.
ओके,
घाण केलं नाही पाहिजे.
बरोबर.
त्याच्यावर काय लिहिलं नाही पाहिजे.
आता ही फळी बदलायची म्हणजे मला दुसरं लाकूड आणावं लागेल, म्हणजे परत काय होणार, एक झाड कापलं जाणार.
हो.
मग आपण आपल्या वस्तू कशा ठेवल्या पाहिजे? जपून ठेवल्या. आणि आज आपण काय ठरवायचं, एक तरी झाड लावायचं आणि ते वाढवायचं.
व्यवसायाला कच्चा माल कुठून आणता?
वेगवेगळ्या दुकानातून आणतो पण लाकूड असेल तर लाकडाच्या दुकानातून, हार्डवेअर असेल तर त्या हार्डवेअरच्या दुकानातून, प्लायवूड असेल ते प्लायवूडच्या दुकानातून.
तुम्ही व्यवसायाला सुरुवात केव्हा केली? आम्ही आमच्या घरात बारा
झालं.
दहा वर्ष झाली.
बारा झाडे लावली.
छान, ओके.
विचार. प्रत्येक कामानुसार असतं ना, प्रत्येक गोष्ट बनवायला वेगवेगळा वेळ लागतो. तू विचार.
हा, विचार. श्रेयस.
दुकानात.
नाही, सामान कशातून आणता, कुठल्या वाहनातून आणता असं त्याला विचारायचं.
टेम्पोतून, मोठा टेम्पो असतो त्या टेम्पोतून.
अरे
मोठं हे लाकूड प्लायवूड जड असतं, त्यामुळं जड वाहतूक करणाऱ्या वाहनातून आणतो.
मॅडम, आमच्याकडे नारळाचे एकशे एक झाड.
व्हेरी गुड. ऐका पहिलं त्याचं ऐका. हा सांग.
या व्यवसायामधनं तुम्हाला काय संधी झाली?
कोणती संधी प्राप्त झाली? हा, या व्यवसायातून तुम्हाला कोणती संधी प्राप्त झाली?
हा, ऐक की जरा. हा.
बघा, त्यानं काय प्रश्न विचारला मला, या व्यवसायातून मला संधी कोणती मिळाली, बरोबर?
हा, काय हा.
एक तर कोणताही मनुष्य व्यवसाय धंदा करतो, कशासाठी करतो? पैशासाठी, बरोबर? पैसे कमवायसाठी, बरोबर? त्या कामातून मला चांगले पैसे मिळतात. दुसरी गोष्ट, ज्याचं काम करून देणार तो माणूस सुद्धा खुश होतो. तुला कपाट बनवून दिल्यावर तू खुश होणार का नाही? तसं मला तोही आनंद मिळतो की चला आपण काम करून दिल्यावर समोरचा माणूस खुश झाला, त्याची सोय झाली. दोन गोष्टी मिळाल्या मला, पैसाही मिळाला आणि समाधानही मिळालं.
चला, जोरात टाळ्या वाजवा सगळ्यांनी.
लिखाण केले की अक्षर सुद्धा सुंदर होणार.
आपला शनिवार आहे, यामध्ये आपल्याला काय केलेलं आहे, दप्तराविना तर आपण काय घ्यायचं, तर वेगवेगळे उपक्रम राबवायचे. मग आपण सकाळी सुरुवातीला काय केलं होतं, एरोबिक्स हा खेळ घेतले होते. त्यानंतर आपण वर्गात आल्यानंतर वाचन आहे, याच्यानंतर आपण संगीत सुद्धा ठेवणार आहोत. आणि एक दप्तर नंतर भरायचं बस. त्यामध्ये आपल्याला एक घटक आहे व्यवसायांची माहिती. तुम्हाला ती घरोघरी जाऊन व्यवसायांची माहिती घ्यायची आहे. ती कशी घ्यायची, कसे प्रश्न विचारायचे याची याचा तुम्हाला अभ्यास व्हावा म्हणून आज आपण ही मुलाखत आयोजित केलेली आहे. तर आपले वेद पाठक सरांनी आपल्याला साहित्य दाखवून तुम्हाला चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलेलं आहे आणि तुम्ही सुद्धा त्यांना प्रश्न विचारलेले आहेत. तुमचे प्रश्न सुद्धा चांगले होते आणि त्यांनी तुम्हाला तुम्हाला जसं पाहिजे तसं उत्तर दिलेलं आहे आणि आपल्याला चांगल्या पद्धतीनं मार्गदर्शन केलं. त्याबद्दल आपल्या तिथीच्या वर्गामार्फत आणि शाळेच्या मार्फत मी त्यांचं आभार मानत आहे आणि खूप आभार.